सगळ्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
तुमची नि आमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T infinity.
P C T infinity, P C T infinity, P C T infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या Infinity community radio ninety point four F एमवर आता ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा.
देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी,
ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई.
संवादिनी सुकृती खडकेकर, तबला मंथन गुरव, टाळ हरिओम पटाईत, खंजिरी समर्थ ओव्हळ आणि घुंगरू श्याम चौधरी. निरूपण कवयित्री सूत्रसंचालिका वृंदा गोसावी. गीत हिमालयाचे मस्तकी छत्र. गीतकार यशवंत लिमये, संगीतकार डॉक्टर तेजस लिमये. गीतगायन दादासाहेब नाटेकर पंचकोशाधारित विद्यालय चिखलीचे विद्यार्थी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
श्रोतेजनहो, आपणा सर्वांना वृंदा गोसावीचा सादर नमस्कार. आज वन्हि तो चेतवावा या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही घेऊन आलो आहोत आपल्या वंदनीय भारतमातेचे वास्तव वर्णन करणारे हे गीत, जय भारता वंदे भारता. कोणतेही गीत ऐकण्यापूर्वी त्या गीताचा अर्थ जाणून घेतला, कवीच्या मनातील भावना आपल्या हृदयापर्यंत पोहोचल्या आणि हृदयाला भावल्या तर ते गीत ऐकण्याचा आनंद शब्दातीत असतो.
गीत म्हणजे शब्दांच्या पलीकडच्या भावना, ज्या शब्दात शब्दबद्ध केलेल्या असतात. असं म्हणतात, माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं, तसं कवीच्या मनामध्ये शब्दांचं गीत होतं. आणि ते शब्द योग्य असतील, चपखल असतील, तर गीत एका वेगळ्या उंचीवर विराजमान होतं. भारतमाता आम्हाला नेहमीच वंदनीय आहे, पूजनीय आहे आणि आदरणीय सुद्धा. त्याची कारणे अनेक आहेत आणि तसेही आपल्या देशाविषयी आदर असणे यासाठी काही कारण असणे आवश्यकच आहे असे नाही. पण या गीतात भारताचे प्राकृतिक वर्णन केले आहे. मूळ हिंदी गीत सर पे हिमालय का छत्र है, जे आदरणीय स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांनी गायलं होतं, याचे मराठी भाषांतर ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालयाचे व्यवस्थापक श्री यशवंतराव लिमये यांनी केले आहे. तर या गीताला संगीतबद्ध केले आहे त्यांचीच कन्या डॉक्टर तेजस लिमये यांनी. काय म्हणतायत कवी ह्या कवितेत? हिमालयाचे मस्तकी छत्र, चरणी ये सागर एकत्र, हातात वेद पवित्र, देश नाही असा अन्यत्र, जय भारता वंदे भारता. कवी या कडव्यात हे सांगू इच्छितात की भारत देश हा सौंदर्याने नटलेला आहे, तसेच संस्कृती जोपासणारा हा देश आहे. नगाधिराज हिमालय हा आपल्या भारत देशाचा जणू मुकुट आहे. तिन्ही देशांनी असणारे सागर जणू भारत मातेचे चरण स्पर्श करतात आणि तिला नित्य वंदन करतात. आमचा भारत देश पुरातन काळापासून संस्कृतीप्रधान देश आहे. चार वेदांचा अभ्यास, सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद आणि अथर्ववेद या भूमीला पवित्र करीत आहेत. असा अनोखा देश या भूतलावर अन्यत्र नाही. आपल्या देशात जी श्रमसंस्कृती आहे त्याचे वर्णन पुढच्या कडव्यात कवीने केले आहे. घराघरात श्रमसंस्कृती, निसर्गस्नेही सर्वच कृती, नाही शोषण साधितो पोषण, वसुंधरेचे करितो रक्षण, वंदे मातरम वंदे मातरम.
आपण घराघरात श्रमसंस्कृतीचे पालन करतो. निसर्ग आपल्याला भरभरून देतो. या निसर्गाप्रती, या भारत मातेप्रती आपण सारेच कृतज्ञ आहोत. याच धर्तीवर आपले पोषण होते आणि म्हणून या वसुंधरेचे रक्षण करणे आणि वंदे मातरमचा उद्घोष करणे प्रत्येक भारतीयाचे जणू कर्तव्यच आहे, अशी भावना कवीने या कडव्यातून व्यक्त केलेली आहे. पुढच्या कडव्यात कवी म्हणतात, मनामनातून श्रद्धा भक्ती, कृती वाढवी अमुची शक्ती, जय जगत ही तर अमुची स्फूर्ती, विश्वगुरु शाश्वत हे स्थान, जय भारता जय वंदे मातरम. मनाला मोहवणारा निसर्ग, मनाला भावणारी संस्कृती आपल्यासमोर सनातन भारताचे चित्र उभे करतो. हा देश संतांचा आहे, कारण इथे विचार, वेदांत आणि करुणा यांचा संगम आहे. म्हणजेच इथे विवेक आहे. हा शोषण नव्हे तर पोषण करणारा देश आहे. आमच्या देशात अनेक ठिकाणे अशी आहेत जी आमची श्रद्धास्थाने आहेत. श्रद्धेचे रूप हे भक्तीचे रूप आहे. प्रत्येक मनातून असा भक्तीचा प्रवाह वाहत असतो. हा भक्तीचा मळा विविधांगाने फुलत असतो. श्रद्धा म्हणजेच मनापासून असणारा विश्वास. श्रद्धा म्हणजे एक अशी धारणा जिच्या अंगीकारामुळे समस्याहीन जीवन जगता येते. जीवन जगण्यासाठी अशा धारणेची आवश्यकता असते आणि ही धारणा प्रत्येक भारतीयाच्या मनात असते असे कवीचे म्हणणे आहे. तसेच भारतीय धर्मांमधील भक्ती ही भावनिक भक्ती आहे. असा भक्ती विचार प्रत्येक भारतीयाच्या मनामनात आहे. आणि मग या भक्तीमुळे काय होते? तर या भक्तीमुळे, या श्रद्धेमुळे मनाला एक अद्भुत शक्ती प्राप्त होते. नेहमीच आपण म्हणतो की मनाची शक्ती कोणतेही काम सुकर करते आणि मग यातूनच उत्तुंग कृती घडते. मानसिक प्रबळता पराक्रमाची कृती घडवते. आम्हा भारतीयांच्या मनात विविध स्फूर्तिस्थाने असतात, जी आम्हाला कार्य करण्याची प्रेरणा देतात.
पण प्रत्येकाचे एकच प्रेरणास्थान, प्रत्येकाचे एकच स्फूर्तिस्थान म्हणजे जय जगतचा नारा होय. अशा भारतीयांचा भारत, अशा विश्वासांचा भारत, भक्तीचे निर्मळ रूप असलेला भारत, पराक्रम घडवणारा भारत हा निश्चितच आमच्यासाठी विश्वगुरू आहे. अशा भारताचा आम्ही जय जयकार करतो, अशा आमच्या मातृभूमीला आम्ही वंदन करतो. ही भावना या शब्दांमध्ये कवीने व्यक्त केलेली आहे. पुढे कवी म्हणतात, ज्या भूमीवर जन्मे राम, गीता सांगे मेघश्याम, येथे पवित्र चारही धाम, स्वर्गाहून हा भारत महान, वंदे मातरम वंदे मातरम. किती उदात्त विचार या कवितेमध्ये, या कडव्यात कवी आपल्यासमोर मांडतायत. ज्या देशात मर्यादा पुरुषोत्तम राम यांनी जन्म घेतला, ज्यांच्यामुळे प्रत्येक भारतीयांच्या जीवनात राम आला. राम ही केवळ व्यक्ती नव्हे तर ती एक प्रवृत्ती आहे. अशा आदरणीय अनुकरणीय प्रवृत्तीने आपल्या देशाची भूमी व्यापलेली आहे. हा राम आपल्याला अनेक आदर्श सांगून जातो. ज्या रामाच्या चरणी आम्ही नतमस्तक होतो तो राम याच भूमीतील आहे याचा सार्थ अभिमान प्रत्येकाच्या मनात आहे. याच भूमीवर भगवान कृष्णांनी भगवद्गीता सांगितली. कृष्ण हा देवाच्या इतर सर्व अवतारांचा मूळ आहे आणि भगवान रामचंद्र हे कृष्णाच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू आहे असे म्हणता येईल. हे दोघेही सर्वोच्च पुरुषाच्या श्रेणीतील विष्णू तत्व आहेत ही भावना आपल्या देशवासियांच्या मनात आहे. अशा राम आणि कृष्णांनी आम्हाला जीवनाचे सार सांगितले. भगवद्गीतेत निष्काम कर्मयोग सांगितला. याच भूमीवर चार पवित्र धाम आहेत. देवांचे देव महादेव इथे विराजमान आहेत. अशा या चार धाममुळे, परमेश्वराच्या अस्तित्वामुळे आपली भारतभूमी पावन झाली आहे. असा पवित्र देश स्वर्गाहूनही महान आहे.
स्वर्ग ही एक कल्पना आहे, सुंदर अशी संकल्पना आहे. जे जे सुंदर, जे जे मोहक, त्याला स्वर्ग ही उपमा आहे. आणि म्हणूनच अशा विविध सौंदर्याने नटलेला आमचा भारत देश हा स्वर्गाहूनही महान आहे असे कवीचे म्हणणे आहे. आपल्या देशाला स्वर्गाहून सुंदर असे का म्हटले? स्वर्ग म्हणजे काय ही संकल्पना जर समजून घेतली तर निश्चितच आपणा सर्वांना हे पटेल की भारत देश हा स्वर्गाहून सुंदर का आहे. स्वर्ग म्हणजे काय? वेदांमध्ये स्वर्गलोकाची संकल्पना आढळते. स्वर्ग हे देवांचे निवासस्थान आहे. ऋग्वेदात सोमाला उद्देशून म्हटले आहे की भ्रमणशील सूर्य आणि तेजोमयी लोकांच्या लोकी तू मला अमर बनव. यजुर्वेदात यज्ञधर्माचे विस्ताराने प्रतिपादन केले असून यज्ञानंतर प्राप्त होणाऱ्या स्वर्गाचा उल्लेख वारंवार आला आहे. अथर्ववेदातील स्वर्गकल्पना ही लौकिक स्वरूपाची आहे. अथर्ववेदात असेही म्हटले आहे की आपल्या मृत कुटुंबियांची गाठ स्वर्गात पडते. स्वर्गात वार्धय नाही, म्हणजेच भय नाही. स्वर्ग हे एखादे मूर्त द्रव्य नाही किंवा स्थानही नाही, तर ती एक आनंदावस्था आहे. आणि अशी आनंदावस्था इथे या भूतलावर, या भारतभूमध्ये प्राप्त होते. म्हणून या भूमातेला स्वर्गाची उपमा दिली आहे. असे जे आनंदमय असते तिथे आपले मस्तक झुकते आणि म्हणूनच माझ्या या भारतभूला माझे त्रिवार वंदन. तर आता घेऊया या गीताचा आस्वाद. ऐकूया हे शब्द गीताच्या रूपात आणि संगीताच्या साजात. जय भारता, वंदे भारता.
हिमालयाचे मस्तकी छत्र, चरणी ये सागर एकत्र, हातात वेद पवित्र. ओ देश नाही असा अन्यत्र. हिमालयाचे मस्तकी छत्र, चरणी ये सागर एकत्र, हातात वेद पवित्र. हो देश नाही असा अन्यत्र. जय भारता वंदे भारता, जय भारता वंदे भारता. घराघरात श्रम संस्कृती, निसर्ग स्नेही सर्वच कृती. घराघरात श्रम संस्कृती, निसर्ग स्नेही सर्वच कृती. नाही शोषण साधितो पोषण, वसुंधरेचे करीतो रक्षण. नाही शोषण साधितो पोषण, वसुंधरेचे करीतो रक्षण. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हिमालयाचे मस्तकी छत्र, चरणी ये सागर एकत्र, हातात वेद पवित्र. हो देश नाही असा अन्यत्र. जय भारता वंदे भारता, जय भारता वंदे भारता. आ, आ, मना मनात श्रद्धा भक्ती, मना मनात श्रद्धा भक्ती, कृती वाढवी आमुची शक्ती, कृती वाढवी आमुची शक्ती. जय जगती रामुची स्फूर्ती, जय जगती रामुची स्फूर्ती. ओ विश्वगुरु शाश्वत हे स्थान, विश्वगुरु शाश्वत हे स्थान. जय भारता वंदे भारता, जय भारता वंदे भारता. ज्या भूमीवर जन्मे राम, गीता सांगे जेथे मेघ श्याम. ज्या भूमीवर जन्मे राम, गीता सांगे जेथे मेघ श्याम. जेथे पवित्र चारही धाम, स्वर्गाहून हा भारत महान. जेथे पवित्र चारही धाम, स्वर्गाहून हा भारत महान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. हिमालयाचे मस्तकी छत्र, चरणी ये सागर एकत्र, हातात वेद पवित्र. हो देश नाही असा अन्यत्र. हिमालयाचे मस्तकी छत्र, चरणी ये सागर एकत्र, हातात वेद पवित्र. हो देश नाही असा अन्यत्र. जय भारता वंदे भारता, जय भारता वंदे भारता, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.